Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 6 ऑगस्ट 2024 रोजी अर्धापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक लहान पाटनूर, आंबेगाव, बारवाडी, बारडवाडी, मुदखेड, खैरगाव, येळेवार कारखाना, अमराबाद तांडा, अहमदाबाद, कामठा इत्यादी जिल्हा परिषद शाळेतील पहिली ते दहावी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव ढगे, जीवन नाईक, आनंद पाटील मगरे, ओमकार ढगे, लहान येथील सरपंच सदाशिव इंगळे, उपसरपंच शेख महबूब शेख रजाक, पत्रकार सुभाष लोणे, दत्ताराम लहानकर देशमुख, तसेच पाटनूर येथील माजी सरपंच पंढरीनाथ बिराडे, महाधन नांदेडकर यांच्यासह जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, गावकरी मंडळांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
मी ग्रामपंचायत लहान याचा उपसरपंच आहे. आम्ही आज लहान जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत. दामिनीताई ढगे यांनी जे उपक्रम केलेला आहे सामाजिक कार्याच्या माध्यमातून पेन आणि वही वाटप करण्याचा कार्यक्रम अतिशय सुंदर वाटला मला, कारण खूप असे काही गरीब विद्यार्थी आहेत, त्यांना या छोट्या मोठ्या गोष्टीची फार गरज राहते आणि ते गरजा त्यांना ज्या त्यांच्या लक्षात आणल्यात ते त्याच्याबद्दल मी मनपूर्वक त्याचं सर्वप्रथम लहानच्या ग्रामपंचायतच्या वतीनं आणि पूर्ण लहानच्या जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं त्याचं स्वागत करतो आणि इतकं सांगतो की दामिनी ताईने जे हातात काम घेतलेलं आहे ते काम जे सामाजिक कार्याच्या माध्यमातून होत आहे ते एकदम अतिशय सुंदर आहे आणि येणाऱ्या भविष्यामध्ये दामिनी ताई आपल्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारीसाठी रेसमध्ये आहेत. त्यांचं काम बघून आम्हा सर्वांना असं वाटते की 100% पक्षानं त्याचा विचार करावा आणि 100% त्यांना तिकीट द्यावं आणि आमच्या डोळ्यासमोर होईल तिथपर्यंत येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांना आम्हाला आमदार पाहायचं आहे आणि 100% हे आम्ही पूर्ण करू आणि त्याच्या कार्याबद्दल आम्ही सगळ्या लहान ग्रामपंचायतीच्या वतीनं त्याचं स्वागत करतो. आणि असंच कार्य, हे कार्य काही छोटं नाही आहे. जवळपास भोकर तालुक्यामध्ये इतक्या पेनी आणि इतक्या वही जेव्हा की त्याचं कोणताही स्वार्थ नाही सध्याच्याला, सध्या त्याला तिकीटचं स्वार्थ नाही ना काय आणखीन, फक्त रेसमध्ये आहेत, भेटल न भेटल ते गोष्ट वेगळी आहे, परंतु त्याने जे काम हातात घेतलं ते कामाबद्दल मी त्याचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि पुढील भविष्यामध्ये त्याच्यासाठी आमच्या ग्रामपंचायततर्फे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काँग्रेस पक्षाच्या तरुण युवा नेत्या दामिनीताई दादाराव ढगे यांनी आपल्या स्वतःच्या वतीनं जे त्या काँग्रेस पक्षाकडून भोकर विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांनी मागच्या अनेक काळापासून सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, राजकारणामध्ये सक्रिय आहेत. त्यांनी या शैक्षणिक वर्षात जिल्हा परिषदेच्या संपूर्ण शाळा आणि शाळेतल्या संपूर्ण विद्यार्थी, जवळपास 1 लाख विद्यार्थी आहेत, या संपूर्ण 1 लाख विद्यार्थ्याला मोफत एक पेन आणि दोन वही असं वाटप करण्याचं काम दामिनी ताई दादाराव ढगे यांच्या वतीनं आज वाटप लहान शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी त्यांच्या परिवारातील लोक नागरिक होते, कुटुंब होतं. आजचे लहानचे सरपंच, उपसरपंच, शालेय समितीचे अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे तालुका उपाध्यक्ष दत्तराव देशमुख, त्याचबरोबर गावातील सर्व पदाधिकारी, मान्यवर, काँग्रेसचे ज्येष्ठ सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. मुलाच्या चेहऱ्यावर एक आनंद पाहून खूप समाधान वाटते. काहीतरी विद्यार्थ्यांना दिलं पाहिजे, बेसिक गरजा पूर्ण केल्या पाहिजेत, असा या दामिनीताईचा या ठिकाणी संकल्प आहे. आणि त्या माध्यमातून त्यांनी आज वह्या, जवळपास आमच्या शाळेमध्ये 750 विद्यार्थी आहेत, प्रत्येक विद्यार्थ्याला दोन वह्या, एक पेन असं वाटप केलेलं आहे. त्यांचं मी गावकऱ्यांच्या वतीनं आणि काँग्रेस पक्षाचा एक पदाधिकारी म्हणूनही मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्या काँग्रेस पक्षाच्या इच्छुक उमेदवार आहेत, भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छितात. पक्षश्रेष्ठीकडे त्यांची उमेदवारीची मागणी आहे, त्यांचा पाठपुरावा असला पाहिजे. समाजकार्यात नोंद घेणाऱ्या एक पक्ष देईल, त्यांची निश्चित त्यांची दखल घेईल असं या ठिकाणी वाटतंय. आणि त्यांच्या कार्याबद्दल मी गावकऱ्यांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं अभिनंदन करतो, धन्यवाद देतो.
यांनी जे राजकीयमध्ये आल्याच्या नंतर त्यांच्यावर चार खोटे गुन्हा दाखल झाले, त्या
त्यांच्यावर नाही म्हणतायत, मग वडिलावर झालेत ना त्यांच्या.
दादाराव ढगे पाटील यांच्यावर चार तीन गुन्हा दाखल झाले, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
नाही, हे काय झालंय, एक नांदेड जिल्ह्यामध्ये इतर कोणी सामान्य कष्टाळू व्यक्ती आणि समाजशील काम करणारं माणसं पुढे येऊच नये याची काटेकोरपणे काळजी घेतली जाते. जे की भारतीय जनता पार्टीमध्ये पूर्वीचे जुने नेते, आता विद्यमान असे लोक व्यक्तिगत काही म्हणता येणार नाही, पण एक दादाराव ढगे पाटील, दामिनीताई ढगे यांचे वडील दादाराव ढगे पाटील यांच्यावर सातत्यानं काही ना काही करण्याचं, खोटे गुन्हे दाखल करण्याचं किंवा खुने दाखल करून त्यांना जेरीस आणण्याचं की या निवडणुकीत त्यांनी मैदानात येऊ नये असा संकल्प या ठिकाणी त्याचा दिसतोय, मनोजही दिसतोय, पण असं काही होणार नाही. हे दादाराव ढगे काय एक परिपक्व आणि एक समाजशील व्यक्तिमत्व आहे, संघर्षातून पुढे आलेला माणूस आहे आणि त्यांची मुलगी दामिनीताई यांना काही हे नवीन नाही. आणि संघर्ष हाच प्रत्येकाच्या जीवनात आहे, संघर्षाला भिवून चालत नाही. त्यांनी पक्षाकडे मागणी केली आहे, पक्षाने जर उमेदवारी त्यांना दिली तर त्यांचा निश्चित या ठिकाणी त्यांना फायदा होईल समाजकार्याचा.
पाटील यांनी जिल्हा परिषद हायस्कूल लहान या ठिकाणी वही वाटपाचा खूप स्तुत्य उपक्रम असा या ठिकाणी निर्माण केलेला आहे. हे सामाजिक भान आणि सामाजिक जाणीव म्हणून अतिशय सुंदर अशा प्रकारचा उपक्रम माननीय ढगे पाटलांनी या ठिकाणी केला. असंच आपल्या देशामध्ये सामाजिक जाणीवा, सामाजिक भान असणारी माणसं फार कमी आहेत. त्यांनी या सर्व गोष्टीचा विचार करून आपल्या शाळेमध्ये अर्थात जिल्हा परिषद लहान या ठिकाणी वही वाटपाचा कार्यक्रम केला. त्याबद्दल आमच्या शाळेच्या मुलामध्ये खूप आनंदाची भावना या ठिकाणी निर्माण झाली. तर या ठिकाणी पुनश्च एकदा ढगे पाटलांचं खूप खूप अभिनंदन आणि thank you.
लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगाने आमची नात कुमारी दामिनी दादाराव पाटील ढगे यांनी जो आज प्रचाराचा जे हे घेतलेला आहे वारसा, तर या वारसासाठी सर्व गावातील नागरिकांनी, सर्व परिसरातील जनतेनी, मुदखेड मतदारसंघातील सर्व थोर मायबाप मतदार बंधू भगिनींनी माझी कळकळीची विनंती आहे की तरुण तडफदार ही एक कार्यकर्ता जे दामिनीताई दादाराव ढगे यांना निवडून आणण्याचा प्रयत्न करावा. कारण नेता हा सर्व सामान्य जनतेतला असावा. लोकशाही किंवा घराणेशाहीतला नेता जर असेल तर त्याला परमिशन भेटायला परमिशन लागतं आणि जो सर्वसामान्यमधला जो नागरिक असतो त्या नागरिकाला किंवा त्या नेत्याला भेटायला आपल्याला परमिशन लागत नाही. हा या दोन्ही मधला एवढा फरक आहे. त्यासाठी मी जे दोन शब्द सांगतो ते शांतचित्ताने ऐकून घेतलात त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने आज आंबेगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय साहित्य, पेन व वहीचे वाटप करण्यात आलेले आहे. ते सामाजिक कार्याच्या माध्यमातून हे उपक्रम राबवण्यात आले, त्याबद्दल आप गावकरी म्हणून काय आपली प्रतिक्रिया असेल?
पहिल्यांदा मी माझ्या गावकऱ्याचे व सर्व शाळेतील कर्मचाऱ्याचे आभार मानतो. तसेच आमच्या भोकर मतदारसंघामधील दादाराव पाटील ढगे यांचा जो उपक्रम चालू आहे, याच्या अगोदरसुद्धा बरेच वेळी बाळगोपाळाला किंवा जो माणूस एकदम खचलेला आहे त्यांना आधार द्यायचं काम जे आहे ते दादाराव पाटलाच्या माध्यमातून झालेलं आहे. तसेच मी आंबेगावचे चेअरमन बालासाहेब मुसळे व दत्तराव पाटील शिपरकर, मी स्वतः बालासाहेब देशमुख आंबेगावकर तालुका कार्याध्यक्ष. तरी या निमित्तानं जो उपक्रम राबविला त्याबद्दल मी त्याचे पुनश्च एकदा खूप खूप आभार मानतो. तसेच त्यांनी जे ज्या व्यक्तीचं तिकीट येईल त्या त्या सर्व आमच्या गावामधून भरघोस मतदान करण्याचा आम्ही संकल्प करतो. तसेच आम्हीच नसून आमच्या पूर्ण परिसराचा त्यांना प्रतिसाद राहील. असे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.